Welcome to our channel. आज इथे बघा मी तुम्हाला एकदम झटपट तयार होणारे रवा नारळाचे मोदक दाखवणार आहे. तुम्ही घाई गडबडीत असाल, तुमच्याकडे वेळ नसेल आणि किंवा तुम्ही बाहेरून कुठून आले असाल, गणपती बाप्पाची आरती राहिली असेल आणि प्रसाद बनवायचा असेल तर अशा पद्धतीने तुम्ही झटपट मोदक बनवू शकतात. एकदम कमी साहित्य लागतं आणि जे आपल्या घरात अवेलेबल असतं नेहमी तेच इथे साहित्य वापरलेलं आहे. तर इथे मी बघा तीन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी ती साजूक तुपामध्ये एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. हा रवा आपल्याला छान पाच मिनिटासाठी चांगल्या पद्धतीने परतवून घ्यायचा आहे. अगदी कलर बदलेपर्यंत नाही, थोडासा परतून घ्यायचा आहे. आणि पाच मिनटं चांगला परतल्यानंतर याला छान असा मस्त एक सुगंध आपल्या घरभर पसरतो चांगल्या पद्धतीने जो भाजायला लागतो त्यावेळेस आपल्याला लगेच लक्षात येतं. आणि अशा पद्धतीने भाजताना जर तुम्हाला थोडंफार तूप कमी वाटलं तर तुम्ही टाकून घेऊ शकता. इथे मी एक चमचा तूप टाकून घेणार आहे. एकदम तूप घालून घेऊ नका, थोडं थोडं करून तूप टाका याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने आपल्याला हे भाजायचं आहे आणि आपलं हे भाजून झालेलं आहे रवा. त्यानंतर इथे मी एक वाटी नारळाचा किस टाकलेला आहे. आपल्या घरी जे सुकं खोबरं असतं त्याचंच मी इथे किस करून टाकलेला आहे. तर तुम्ही इथे डेसिकेटेड कोकोनट वापरू शकतात किंवा ओल्या नारळाचा चव देखील एक वाटी तुम्ही इथे वापरू शकतात. तर ओल्या नारळाचा चव टाकल्यावर थोडंसं एक पाच मिनटं थोडंसं जास्त परतून घ्या, म्हणजे तो चांगला कोरडा होईपर्यंत. आणि बघा इथे चांगल्या पद्धतीने इथे मी भाजून घेतलेला आहे. आणि जर तुम्हाला इथे थोडी खव्यासारखी टेस्ट पाहिजे असेल तर तुम्ही इथे मिल्क पावडर ॲड करू शकतात किंवा मग थोडासा खवा देखील ॲड करू शकतात. तर इथे बघा मी अर्ध फुलपात्र दूध होतं त्यामध्येच थोडी साय देखील होती, असं साय आणि दूध असं मिश्रण मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर इथे मी मिल्क पावडर खवा न वापरता अशा पद्धतीने टाकून घेतलेला आहे. तर तुम्ही इथे मिल्क पावडर किंवा खवा वापरून देखील हे मोदक छान करू शकतात. तर अशा पद्धतीने बघा मी इथे अर्धी वाटी पिठी साखर टाकलेली आहे. मला हे मोदक जास्त गोड नको आहेत म्हणून मी इथे अर्धीच वाटी पिठी साखर टाकली आहे. तुमच्याकडे जर गोड जास्त प्रमाणात खात असतील तर तुम्ही एक वाटी रव्याला एक वाटी पिठी साखर टाकू शकतात. तर ही पिठी साखर देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. याच्या गुठळ्या ज्या झाल्या त्या मोडून घ्यायच्या आहेत आणि एकत्रित करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर अशा पद्धतीने मिक्स झाल्या झाल्यानंतर इथे मी याच्यामध्ये बदामाचे काप टाकून घेणार आहे. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कुठेही गुठळ्या राहता कामा नये. तर अशा पद्धतीने बघा ही रेसिपी जर तुम्हाला बघायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर देखील करा. तर इथे बघा मी बदामाचे काप घातले आहेत आणि थोडीशी वेलची जायफळची पूड देखील घालून घेतलेली आहे. तर हे साहित्य देखील आपल्याला व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे साहित्य एकत्रित करून झाल्यानंतर मोदक करण्यासाठी तयार झालेलं आहे. तर इथे बघा तुम्ही बघू शकताल किती छान अशी मोकळं मोकळं आपलं हे तयार झालेलं आहे जे आपण रव्याचं केलेलं आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित याच्या पुन्हा एकदा गुठळ्या मोडून घेणार आहे आणि नंतर हे मी पॅनमधून एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित आपलं तयार झालेलं मिश्रण आपण मोदकाच्या साच्यामध्ये घालून याचे छान असे मोदक बनवणार आहोत. तर खूप मस्त छान मोदक तयार होतात. तर इथे बघा मी हे बॅटर यामध्ये टाकून घेणार आहे. प्लेटमध्ये आपल्याला हे सर्व काढून घ्यायचं आहे आणि थंड होईपर्यंत ते आपल्याला मोल्डमध्ये टाकायचं नाही आहे. थोडंसं कोमट जरी झालं तरी चालेल, पण एकदम गरम गरम आपल्याला ते मोल्डमध्ये टाकता येणार नाही मोदकाच्या. तर अशा पद्धतीने पॅनमधनं मी हे काढून घेतलेलं आहे आणि इथे बघू शकता तुम्ही की आता हाताला सोसवेल एवढं गार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मी हे सर्व मिश्रण एकजीव करून घेणार आहे हाताच्या साहाय्याने. आणि बघा इथे छान असा गोळा तयार होतो आहे. तर इथे मी मोदकाच्या साच्याला बघा थोडंसं तूप आधीच लावून ठेवलं होतं, तेच मी सगळीकडे पसरवून घेणार आहे. आणि अशा पद्धतीने तूप लावून घेतल्यावर हे जे सारण आहे किंवा मिश्रण आहे ते साच्याला चिटकत नाही आणि आपला मोदक छान असा निघून येतो. आणि हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित दाबून दाबून शेवटच्या टोकापर्यंत भरायचं आहे, म्हणजे छान टोकदार आणि कळीदार नक्षीदार असे मोदक तयार होतात. आणि मोदकाच्या साच्याची जी डिझाईन आहे ती या मिश्रणावर छान उठून येते, मग छान असे उठावदार असे मोदक आपले दिसतात. आणि बाप्पाला देखील अशा पद्धतीचे मोदक खूप आवडतात, त्यामुळे बघा दाबून दाबून व्यवस्थित भरायचं आहे, कंजूसपणा करायचा नाही आहे भरताना. तर अशा पद्धतीने बघा मस्त मोल्डमधनं मोदक बाहेर निघून आलेला आहे आणि छान असे हे रवा नारळाचे मोदक आपले झटपट तयार होतात आणि खायला देखील एकदम मस्त लागतात. तर तुम्ही देखील ट्राय करून बघा. इथे बघा मी दुसरा मोदक देखील तुम्हाला करून दाखवत आहे. तर कशी वाटली माझी ही रेसिपी हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही अजून कोणकोणत्या वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवले आहेत ते देखील मला कमेंट करून सांगा. आणि मी बनवलेले मोदक तुम्हाला आवडत आहेत का हे देखील मला सांगा. तर झटपट अशी ही रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही घाई गडबडीत देखील बनवून घेऊ शकता किंवा बाहेर किंवा मंडळाचा कोणाचा प्रसाद जर तुम्हाला करून द्यायचा असेल तर अशा पद्धतीने तिथे देखील असा प्रसाद वाटण्यासाठी हे मोदक झटपट तुम्ही करून देऊ शकतात. अशा रीतीने बघा मी इथे सर्व पद्धतीचे सर्व पद्धतीने हे सगळे मोदक तयार करून घेतलेले आहे साच्यामध्ये घालून. तर तयार झालेले आहेत. माझे बावीस मोदक एक वाटीमध्ये तयार झालेत, पण बाप्पाला आपण एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवतो म्हणून मी इथे एकवीस ठेवलेत. तर नक्की रेसिपी ट्राय करा. Thank you, धन्यवाद.